नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. बघा मित्रांनो, आपण पाहतो की श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातील हा पावसाळा बघा, श्रावण सरी सकाळीच पाऊस येऊन गेलेला आहे आणि आतासुद्धा थोडा थोडा पाऊस गळतोय. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला की चाहूल लागते ते आपल्या सणांची, मराठी सणांची. आणि श्रावण महिन्यानंतर पहिला सण असतो तो नागपंचमी असतो, त्यानंतर रक्षाबंधन येते, त्यानंतर अष्टमी असते, त्यानंतर गणेशोत्सव असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या गावाकडे पारंपरिक पद्धतीने हे सण साजरे केले जातात. शेतकरी जे गावचे आपले बांधव असतात ते हे सण पारंपरिक पद्धतीने साजरे करत असतात. तर नुकतीच नागपंचमी झाली आणि आमच्या गावामध्ये देखील हा नागपंचमीचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला गेला. आमच्या गावातील महिला ज्या आहेत त्या नागोबाचं पूजन करायला गेल्या होत्या. तिकडे जाऊन त्यांनी पारंपरिक पद्धतीने नागोबाचं पूजन केल्यानंतर पारंपरिक पद्धतीने गाणी म्हटली, ती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनलवरती आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, चला आपण पाहूया तिकडे जाऊन कशा प्रकारे नागपंचमीचं पूजन झालं ते. तर चला व्हिडिओवर कंटिन्यू राहा.
वंदन भीमा चंदन. पाच दिवसांनी आली पंचमी, पाच दिवसांनी आली पंचमी, पाच दिवसांनी आली पंचमी, पाच दिवसांनी आली पंचमी. दूध पाजिन मी नागोबाला गवंदन भीमा चंदन. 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 आला वर्षाचा श्रावण महिना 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 गवंदन भीमा चंदन. पंचम वर्षा दिसाची पंचम
वर्षा दिसाची पंचम वर्षा दिसाची पंचम
वर्षा दिसाची पंचम वर्षा दिसाची पंचम.
मांजी बाला सास सासऱ्याला ग लोकाच्या मुली माहेराला.
पाच जण झालं. आरती केलं ना त्याने ना.
माझी बालाय सासऱ्याला ग लोकाच्या मुली माहेराला.
मग तिघीच हे करता मग पूजा केल्याशिवाय तुम्ही कशा हे करता?
माझी बालाई सासऱ्याला ग लोकाच्या मुली माहेराला.
पूजा केला नको आधी संगीताई पूजा केली घेतला हातात तो.
लोकाच्या मुली माहेराला ग माझी बालाय सासऱ्याला.
कर ग आई भूक लाडू ग कर ग आई तान लाडू.
तुमच्या घरात कोण आहे मग? तुझे पप्पा चालू येणारे असते.
कर गाई भूक लाडू ग कर गाई तान लाडू.
कर ग आई भूक लाडू ग कर ग आई तान लाडू.
कर गाई भूक लाडू ग कर गाई तान लाडू.
मी जाते भयनी माघारी ग मी जाते भयनी माघारी.
मी जाते भयनी माघारी ग मी जाते भयनी माघारी.
मी जाते भयनी माघारी ग मी जाते भयनी माघारी.
मी जाते भयनी माघारी ग मी जाते भयनी माघारी.
बहीण आली माहेर घरी ग बहीण आली माहेर घरी.
बहीण आली माहेर घरी ग बहीण आली माहेर घरी.
कर ग आई लाया पण गुल्या ग कर ग आई लाया पण गुल्या.
करा कर गाई लाया पण गुल्या ग कर गाई लाया पण गुल्या.
केलं पिठाचं ये नांग ग केलं लाया का पण गुल्या.
केलं पिठाचं नांग ग केलं लाया का पण गुल्या.
केलं पिठाचं ये नांग ग केल्या लाया का पण गुल्या.
केलं पिठाचं नांग ग केलं लाया का पण गुल्या.
चल ग बाया नांग पुंजाया ग चल ग बाया नांग पुंजाया.
चल ग बाया नाग पूजाया ग चल ग बाया नाग पूजाया.
चल ग बाया नांग पुंजाया ग चल ग बाया नांग पुंजाया.
चल ग बाया नाग पूजाया ग चल ग बाया नाग पूजाया.
पाठीशी बंधू मांगाया ग पाठीशी बंधू मागायला.
पाठीशी बंधू मागायला ग, पाठीशी बंधू मागायला.
आता मला पुढचं नाही येता म्हणा काय आता पुढचं.
फुलामधी साताया फळाचा नांगा गडुळे वारुळामधी.
हे दूध वताय. अगं दूध वता. किती जणी आव?
साताया फळाचा नाग डुले वारुळामधी.
दूध कोण वताय? येता येता. कुठे आहे दूध? दूध कुठे आहे?
साताया फळाचा नाग
दूध कुठे आहे?
हा बघा इकडं आहे.
सहा जणी होताव.
डुले वारुळामधी.
हा, सहा जणी नको नको.
साताया फळाचा नांगा गडुळे वारुळामधी.
अगं दूध वता.
अगो दूध वता.
अरे हो आणता.
साताया फळाचा नांगा गडुळे वारुळामधी.
द्या इकडे. थांब. हे काय वाटतंय?
डंकेली गावल्याची बाल गावीस चढला भारी.
सोड सोड सोडा.
डंकेली गावल्याची बाल गावीस चढला भारी.
अडचणीत करता असा.
डंकिली गौल्याची बाला गावीस चढला भारी. डंकिली गौल्याची बाला गावीस चढला भारी.
तांब्यात ठेवा तो, तांब्यात ठेवा गलासात ठेवा.
डंकेली गावल्याची बाल गावीस चढला भारी. डंकेली या गावल्याची बाल गावीस चढला भारी.
आम्ही पूजा करता आपल्या आरता.
डंकिली गौल्याची बाला गावीस चढला भारी.
आपल्या आरताने चप्पल ज्यांचा झाला त्यांनी पाठी या.
डंकिली गौल्याची बाला
झाला तुमचा पाया बिया पडले?
मला त्यांनी पाठी येत आहे.
गावीस चढला भारी.
हा, झाला त्यांनी पाठी या.
बोलवा त्या नंदाचा काना गावीस उतरून जाती.
हा ना इकडे.
या बोलवा त्या नंदाचा काना गावीस उतरून जाती.
काकू, तुम्ही या आरती कुणाच्या?
बोलवाच्या नंदाचा काना गावीस उतरून जाती.
कुणाचा काय
बोलवाच्या नंदाचा काना गावीस उतरून जाती.
मला पंती पाहिजे ताई, पंती पाहिजे. पेटताय तोच.
बोलवा त्या नंदाचा काना गावीस उतरून जाती. बोलवा त्या नंदाचा काना गावीस उतरून जाती.
बोलवाच्या नंदाचा काना गावीस उतरून जाती. बोलवाच्या नंदाचा काना गावीस उतरून जाती.
रात्रीच्या रात्री उतरून ग गेला गोकुळामधी. रात्रीच्या रात्री उतरून ग गेला गोकुळामधी.
रात्रीच्या रात्री उतरून ग गेला गोकुळामधी. रात्रीच्या रात्री उतरून ग गेला गोकुळामधी.
रात्रीच्या रात्री उतरून ग गेला
काटला नसेल तर
पूजा करून या कोण येत आहे? ही म्हणला
गोकुळामधी. रात्रीच्या रात्री उतरून ग गेला गोकुळामधी.
रात्रीच्या रात्री उतरून ग गेला गोकुळामधी. रात्रीच्या रात्री उतरून ग गेला गोकुलामधी.
नाही तर देस
मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी. मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी.
मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी. मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी.
मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी. मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी.
मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी. मालावर गुरा चरविते ग वाघ गरजते भारी.
गाईना घेऊन आला ग कना गोकुळामधी. गाईना घेऊन आला ग कना गोकुळामधी.
गाईना घेऊन आला ग कना गोकुलामधी. गाईना घेऊन आला ग कना गोकुलामधी.
गाईना घेऊन आला ग कना गोकुळामधी. गाईला घेऊन आला ग कना गोकुळामधी.
गाईना घेऊन आला ग कना गोकुलामधी. गाईला घेऊन आला ग कना गोकुलामधी. दही दूध वायाचे पूजून झाल्यावरती, पूजून झाल्यावरती दही दूध वायाचे.
दही दूध वायाचे नंतर गोमटे पूजायचे.
वायाचे नंतर गोमटे पूजायचे.
दही
दूध वायाचे नंतर गोमटे पूजायचे.
थांब, नंतर नंतर हा, पल पल बाजूला हो इकडे.
तर बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने आमच्या गावातील महिलांनी नागोबाचं पूजन केलं ते पाहिलं. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे गाणी म्हटली ते देखील पाहिलं. मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने सण हे गावाकडे साजरे केले जातात. आपल्या चाली ज्या आहेत, आपली जी संस्कृती आहे ती या सणांच्या माध्यमातून आपण जपली पाहिजे. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये कशा प्रकारे अशा प्रकारे नागपंचमी पूजन होते का, किंवा अशा प्रकारे महिला पारंपरिक पद्धतीने गाणी म्हणतात का, किंवा आणखी कशा प्रकारे नागोबाचं पूजन केलं जातं किंवा हा नागपंचमी सण साजरा केला जातो, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे काय होईल, आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, आपण थांबणार आहोत इथे आणि नक्की कळवा की कशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला वाटला, तुमच्या गावामध्ये कशा प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते. तर चला थांबूया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.